सण आले, शिधा मात्र नाही. आनंदाचा शिधा योजना बंद होण्याच्या मार्गावर. गोरगरिबांचा शिधा मिळेना. शाहूवाडीतील 31,000 कुटुंबांना आनंदाचा शिधा मिळण्याची आशा मावळली. महायुती सरकारने गोरगरिबांना सणासुदीचे दिवस आनंदाने साजरा करता यावेत यासाठी सुरू केलेली महत्त्वाकांक्षी आनंदाचा शिधा योजना राज्याच्या आर्थिक अडचणींमुळे आता संकटात सापडलेली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गणेशोत्सवापाठोपाठ आता दिवाळीतही लाभार्थ्यांना हा शिधा मिळण्याची शक्यता धूसर झालेली असून ही योजना कायमचीच बंद केली जाण्याची चिन्हे आहेत. माजी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या कार्यकाळात सुरू झालेल्या या योजनेत रेशन कार्ड धारकांना सणांच्या निमित्ताने प्रत्येकी 1 किलो रवा, साखर, चणाडाळ, 1 लिटर पामतेल मिळत होते. एकट्या शाहूवाडी तालुक्यात अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंब गटातील तब्बल 31,146 नागरिक या योजनेचा लाभार्थी आहेत आणि ते सर्वजण शिधा मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. राज्यात सध्या सुरू असलेल्या आर्थिक चणचणीमुळे या योजनेसाठी निधी उपलब्ध नसल्याचे सांगितलं जात आहे. अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे राज्यातील 60 लाख हेक्टरवरील पिके वाया गेलेली असून लाखो शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. अशा परिस्थितीत किमान दिवाळीत तरी सरकारकडून आनंदाचा शिधा देऊन दिलासा मिळेल अशी अपेक्षा शेतकरी आणि गरिबांना होती. मात्र दिवाळी अवघ्या काही दिवसांवर आलेली असतानाही शासकीय पातळीवर या योजनेबाबत कोणतीही हालचाल सुरू झालेली नाही. एवढ्या कमी वेळेत शिधा वाटप करणे शक्य नाही अशी माहिती सूत्रांकडून मिळत असल्याने यंदाची दिवाळी शेतकरी आणि गरिबांना फराळाविना साजरी करावी लागण्याची भीती निर्माण झालेली आहे. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.